चढला.
तास चालून पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते वाघीण गावात. ते मागे बघू शकता तुम्ही, आपण इथून आलो होतो आणि फायनली या नाखिंडच्या रिजच्या खाली जे नेडा आहे ते येऊन. वाव,
वंडरफुल.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? सो आज आपण पुन्हा आलोय सह्याद्रीमध्ये भटकंतीसाठी. आजची आपली bhatkanti असणार आहे ती नाखिंड रिजच्या दिशेने. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ट्रेकची कंप्लीट इन्फॉर्मेशन देणार आहे. सो वेळ न घालवता आपण आपल्या भटकंतीला सुरुवात करूया. चलो
मंडळी, सध्या सकाळचे साडेपाच झालेत आणि आम्ही खोपोली ट्रेन पकडून निघालो आहोत वांगणी स्टेशनकडे. वांगणी हे नाखिंड रिजचं सर्वात जवळचं स्टेशन आहे. आजचा ट्रेक एकदम धम्माल होणार आहे. ट्रेनने प्रवास करणं म्हणजे एक वेगळीच मजा असते आणि सकाळचा ताजा वारा म्हणजे एनर्जीचा डबल डोस. सॅटर्डे असल्याकारणाने ट्रेनला गर्दी तशी कमीच होती, त्यामुळे आपल्याला बसायला सीट देखील मिळाली. नाखिंड रिजला पोहोचण्यासाठी आपल्याला आधी बेडीसगाव या बेस विलेजला जायचं आहे. आत्ता साधारण सकाळचे साडेसहा झालेत आणि आम्ही वांगणी स्टेशनवर पोहोचलोय. इथेच अक्षय आणि बाकी मंडळी भेटणार आहेत. मग आपण सगळे मिळून निघूया बेस विलेजकडे. वांगणी स्टेशनच्या बाहेर पडलात की इकडे ऑटो सहज मिळतात. साधारण एकशे पन्नास रुपयामध्ये थेट बेडीसगावापर्यंत नेतात. बेडीसगाव हे वांगणीपासून साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि ऑटोने जवळपास वीस ते पंचवीस मिनिटे लागतात. बेडीसगावात पोहोचल्यानंतर हा स्टॉप नक्की लक्षात ठेवा, कारण ट्रेक संपल्यावर परत येताना तुम्हाला ह्याच ठिकाणाहून ऑटो मिळतील. तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत बेडीसगाव या बेस विलेजमध्ये आणि इथूनच नाखिंड रिजचा ट्रेक सुरू होतो. बेडीसगाव छोटं पण सुंदर गाव आहे. इथूनच पुढे जंगलाचा मार्ग सुरू होतो. आता खरी मजा सुरू.
हे बघा, सुरुवातीलाच आपल्याला हा छोटा वॉटर स्ट्रीम लागतो. याला पार करूनच पुढचा ट्रेकचा भाग सुरू होतो. पावसाळ्यात इथलं पाणी थोडं जास्त असतं, त्यामुळे काळजीपूर्वक पार करा. नाखिंड रिज हे वांगणी आणि महाराष्ट्राजवळ असलेलं एक सुंदर आणि ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध ठिकाण आहे. सह्याद्री पर्वतरांगेचा भाग असून नाखिंड या नावाचा अर्थ आहे खडकातून जाणारा पोकळ भाग, म्हणजेच इथे खडकामधून तयार झालेलं एक नैसर्गिक छिद्र, ज्याला स्थानिक भाषेत नेढं असे बोलतात. हे इथलं मुख्य आकर्षण आहे. संपूर्ण ट्रेक साधारण तेवीसशे फूट उंचीवर आहे.
सुरुवातीचा टप्पा हा थोडा स्टीप आहे, मग सुरुवातीलाच तुम्हाला दम लागू शकतो. बघा, पूर्ण स्टीप आहे. अर्धा तास चालून पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो ते वाघीण गावात. हे मागे बघू शकता तुम्ही माझ्या, हे आहे वाघीण गाव आणि त्याच्याच ह्याच गावाच्या वरती ही तुम्ही बघू शकता पूर्ण सह्याद्रीची रेंज आहे आणि तिथे आहे नाखिंड रिज. सो इथे दिसणार नाही प्रॉपर, सो वरती गेल्यावर तुम्हाला दाखवेन मी. खाली तर आम्हाला ब्रेकफास्ट करण्यासाठी काही भेटलं नाही आहे, बट इथे बघू आपल्या वाघीण गावात काय ब्रेकफास्टची सोय होते का. सो तुम्हाला दाखवतो हे गाव.
हा ट्रेक दोन भागात विभागलेला आहे. पहिला भाग अतिशय सोपा आहे, जो बेडीसगाव ते वाघिणीची वाडी आहे. दुसरा भाग आहे वाघिणीची वाडी ते नाखिंड रिज. ते वाघिणीची वाडी हा मार्ग एक सुव्यवस्थित मार्ग आहे. येथे हरवण्याची काहीच शक्यता नाही आहे. फक्त विजेच्या खांबांचे अनुसरण करा. गावकरी याच मार्गाचा वापर करतात. वाघीणवाडीमध्ये पोहोचल्यानंतर आम्हाला हे छोटंसं पण एकदम घरगुती हॉटेल दिसलं. ट्रेकला निघाल्यावर अशा जागा म्हणजे एकदम सोनं मिळाल्यासारखं. मग ठरवलं इथेच ब्रेकफास्ट करूया. आम्ही पोहे ऑर्डर केले आणि खरं सांगायचं तर ब्रेकफास्ट एकदम झक्कास होता.
मध्ये इथे आम्ही त्या छोट्याशा स्टॉलवरती ब्रेकफास्ट केला. सो खूप छान ब्रेकफास्ट होता. सो आम्ही पोहे खाल्ले ब्रेकफास्टसाठी. जर तुम्हाला लंच पाहिजे असेल तर इथे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि अजून काही ब्रेकफास्ट स्नॅक्सची जर रिक्वायरमेंट असेल तेही तुम्ही इथे ऑर्डर देऊ शकता. सो चला, आता आमचा ब्रेकफास्ट झाला, आता आम्ही निघालो आहे रिजच्या दिशेने.
चलो.
वाघिणीची वाडी पार करताना आम्हाला काही शाळेत जाणारी लहान मुलं भेटली. शर्ट नीट घातलेले, खांद्यावर पिशवी आणि चेहऱ्यावर निरागस हास्य. त्या छोट्यांना बघून माझ्या पण अगदी लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. शाळेची बॅग, पावसात चपला चिखलात अडकणं आणि तो उत्साह, अगदी सगळं आठवलं.
कुठे शाळा तुमची? अच्छा, इथे आहे. ओके, अजून टीचर आले नाही का? चला, बाय बाय. इथे आपल्याला छोटी शाळेतली पोरं दिसली. ते चालले शाळेत आणि आपण चाललोय सह्याद्रीमध्ये भटकंतीसाठी.
सुरुवातीचा ट्रेल हा वाघीणवाडी गावातूनच जातो. तो अगदी सरळ आणि सोपा आहे. वाघीणवाडीतून चालत वरती आल्यानंतर एक मळलेली वाट दिसते. ती वाट सरळ तुम्हाला नाखिंड रिजच्या दिशेने घेऊन जाते.
सध्या पावसामुळे दगड थोडे स्लिपरी झालेत, सो तुमच्याकडे ग्रीपचे शूज कंपल्सरी पाहिजेत, नाहीतर पाय घसरून टांगा पलटी होईल.
नाखिंड रिज हा थोडा आव्हानात्मक आहे आणि मुख्यतः अनुभवी ट्रेकर्ससाठी योग्य मानला जातो. ट्रेकमध्ये एक सुंदर रिज वॉक आहे, म्हणजे दोन्ही बाजूंना खोल दऱ्या आणि मध्ये एक अरुंद वाट, पण यामुळेच या ठिकाणी खरी मजा आहे.
कसा आहे वेदर? एक नंबर. लाईट रेन आहे, ह्युमिड थोडंसं आहे, पण मजा येते. आता हा पॅच आपल्याला क्रॉस करून पुढे जायचं आहे. अजून तर काही रीच दिसत नाही आहे कुठे, बट let's see, इथून पुढे गेल्यानंतर दिसेलच.
अखेर आपण कड्यावर येऊन पोचलो. एकदा तुम्ही कड्यावर पोचलात की महाकाय चंदेरी किल्ल्याचे भव्य दृश्य तुमचं स्वागत करतं. ढगांच्या मागे डोकावणारा तो किल्ला म्हणजे एकदम स्वर्गीय अनुभव.
हा जो माझ्या मागे जो पॅच आहे तो स्लिपरी आहे, सो इथून जाताना व्यवस्थित जायचं आहे. हे कसे चाललेत हळू हळू हळू, तसंच जायचं आहे.
कड्यावरून तुम्हाला चंदेरी आणि पेप किल्ला म्हणजे विकटगड सुद्धा दिसतो. त्यामुळे काही लोक हा ट्रेक त्या रेंजच्या ट्रेकसोबत जोडूनही करतात. नाखिंड हा अजूनही थोडासा Offbeat Trek म्हणून ओळखला जातो, म्हणजे जास्त गर्दी नाही आणि निसर्ग शुद्ध, शांत आणि अप्रतिम.
हे पॅचेस आहेत, सध्या खूप स्लिपरी आहेत पावसामुळे. सो इथून जाताना व्यवस्थित जायचं आहे. यदा कदाचित जर तुमचा इथून पाय घसरला तर इकडे बघा पद्धतशीरपणे खाली कडेलोट होणार.
हे दृश्य बघा, सगळीकडे हिरवळ आणि ढगांचा समुद्र. आत्ता खरी एनर्जी मिळाली पुढच्या चढाईसाठी. आत्ता पुढे रिजकडे जाणारा रस्ता सुरू होतो. हा भाग थोडा आव्हानात्मक आहे. अरुंद वाट, दोन्ही बाजूला खोल दऱ्या आणि मध्ये फक्त एक वाट. थोडं चालून पुढे आलो आणि बघा मंडळी, समोरच दिसते नाखिंड रिज. आधी सगळी रिज ढगांमुळे दिसत नव्हती, पण आता ढग बाजूला झाले आणि संपूर्ण रिज एकदम क्लिअर दिसत होती.
आता आपण ह्या बाजूने चालत आलो रिजच्या दिशेने. काही ह्या साईडला आहे ही नाखिंडची रिज. सो ऑलमोस्ट आपण पोचलेलो आहे. आता जे नेडा आहे तिथं आपण जाणार आहोत आणि तिथूनच आपल्याला ही पूर्ण सह्याद्रीची रेंज दिसते. सो त्या साईडला तिथे हा चंदेरी फोर्ट आहे. सो इथून दिसत नाही, आपण रिजच्या वरून गेल्यानंतर तिथून अजून परत एक चांगला व्ह्यू भेटेल तिथून, कारण आता धुक्यामध्ये असल्यामुळे तो दिसत नाही आहे. हीच आहे नाखिंड रिज. असा आहे नेड्याचा व्ह्यू. आपण इथून आलो होतो आणि फायनली ह्या नाखिंडच्या रिजच्या खाली जे नेडा आहे तिथे येऊन पोचलेलो आहे. हेच ते आहे नेडा आणि ही आहे रिज ज्याच्यावरती आपण जाणार आहोत. सो नेड्यातला एक्सपिरियन्स एक नंबर आहे. सो इथे कातळ वगैरे आहेत खूप सारे. नाईट कॅम्पिंग वाटत नाही इथे करू शकतो, कारण कधीही वरचा दगड पडू शकतो, काही होऊ शकतं. सो कॅम्पिंग अवॉइड करा इथे, बट एक नंबर वेदर आहे इथे. सो नेढ्यामधून दिसणारा हा समोरचा व्ह्यू आहे. हेच आहे ते बेस विलेज वाघिनवाडी, तिथे आहे. तिथूनच आम्ही आलो होतो वरती. वाघिनवाडी बेस विलेज नाही ॲक्च्युली, सो बेस विलेजमधून थोडं वरती आल्यानंतर ती मध्ये वाघिनवाडी लागते.
जवळपास साडेदहा ते अकराच्या दरम्याने आम्ही येऊन पोचलो ते नेढ्याजवळ. वातावरण एकदम शांत, थंडगार हवा, आजूबाजूला हिरवळ, म्हणजे एकदम परफेक्ट वातावरण होतं. थोडी विश्रांती घेतली आणि मग सुरू झाला खरा आनंदाचा भाग, स्नॅक्स टाइम. आमच्यातल्याच काही मंडळींनी घरून स्नॅक्स आणले होते. मग काय, सगळ्यांनी मिळून मस्तपैकी त्यावर ताव मारला.
रिजवर जाण्यासाठी आपण आता नेढ्यापासून डावी डावीकडच्या बाजूला एक छोटीशी वाट जाते, तिथून सरळ खाली जायचं आहे आणि ती पायवाट तुम्हाला रिजच्या त्या एंडला घेऊन जाईल आणि तिथून मग तुम्हाला वरती चढून परत रिजच्या त्या टॉप एंड पॉईंटला पोचता येतं. चला दाखवतो तुम्हाला. ते नेढा आहे आणि त्या नेढ्यापासून इथून ही वाट येते, ती जाते रिजच्या दिशेने. आता मी चाललो आहे ह्या रिजच्या दिशेने. ही जी वाट आहे याच्याच याच्यावरती आपल्याला जायचं आहे. हा पूर्ण टीप आहे थोडा, सो इथून आपल्याला वरती जायचं आहे. गणपती बाप्पा.
यार
हा टप्पा वरती चढून आल्यानंतर हा एक छोटासा डिफिकल्ट पॅच आहे. हा चढून वरती गेलात की तुम्ही रिजवर पोचता.
क्या लग रहा है देखो, डर लग रहा
तर हा पॅच चढून वरती आपण
ऊपर चढ़, ऐसा ऊपर खड़ा रहे,
रिजवरती चाललोय.
खड़ा रे खड़ा रे।
हा एक छोटासा डिफिकल्ट पॅच आहे.
कौन सा हो गया?
इथले खडक थोडे स्लिपरी आहेत, त्यामुळे नीट चढा मंडळी. पावसाळ्यात किंवा ओल्या हवेत तर अजून जपून एक एक पाऊल नीट ठेवायचं, कारण इथं थोडी चूक झाली की थेट खाली स्लाइड होऊ शकता. रीचकडे जाताना हा भाग थोडा ट्रिकी आहे, पण काळजी घेतली तर एकदम मॅनेजेबल आहे. आणि वर पोचलो की मिळणारं दृश्य म्हणजे सगळा थकवा विसरायला लावतो. खरंच हा भाग म्हणजे ट्रेकचा हायलाईट आहे. नॅरो पाथ, मिस्ट आणि वाऱ्याचा जबरदस्त आवाज. थकवा आहे, दम लागतोय, पण पुढं दिसणारी रीचची लाईन एवढी सुंदर आहे की सगळा थकवा विसरायला लावते.
हो, कसा एक्सपिरियन्स?
लय भारी.
लय भारी. वाव.
वंडरफुल. नेढेच्या वरती.
चला तिकडे एंडिंगला जायचंय.
वर पोचलो की सगळा थकवा क्षणात नाहीसा होतो. दोन्ही बाजूंना दऱ्या, खाली फिरणारे ढग आणि वरती शांत आकाश. जणू आपण निसर्गाच्या मिठीतच उभे आहोत.
फायनली आम्ही रिज वरती पोहोचलेलो आहे. एक नंबर. हा बघा आजूबाजूचा व्ह्यू.
तेवीसशे फूट उंचीवरचं हे दृश्य म्हणजे शब्दात सांगता येणार नाही असं सौंदर्य. हे खरंच बेस्ट Offbeat Trek आहे. शांत, सुंदर आणि अजिबात गर्दी नाही.
नाखिंड रिज वरून आपल्याला समोर दिसतो तो चंदेरी आणि त्याच्या बाजूला हा एक डॅम आहे आणि त्या साईडला बघितलं तर ती पूर्ण माथेरानची रेंज आहे. तिथे इथून पेपगडावरती परत पेपगडावर पण रेंज ट्रेक करत जाता येतं.
उतरणं अगदी सोपं, पण इथले दगड थोडे स्लिपरी आहेत, त्यामुळे हळूहळू नीट पाय ठेवत उतरा. वर जाताना जितका उत्साह तितकीच येथे काळजी घेणं गरजेचं आहे. रिजवरून उतरताना प्रत्येक दृश्य वेगळंच भासतं. आता ढग बाजूला झालेत आणि हिरवट जंगल, दऱ्या आणि सूर्यप्रकाश सगळं वेगळंच भासू लागतं.
कसा होता तुमचा एक्सपिरियन्स?
एक नंबर.
बेस्ट.
बेस्ट.
तर मंडळी, अशा प्रकारे आपली नाखिंड रिजची bhatkanti ही कंप्लीट झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची bhatkanti? हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपल्या bhatkantivibesच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.